हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा शुभारंभ शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी इथून करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यावर जोरदार टीका केली.
वीरपत्नीच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नामदार चंद्रकांत पाटील, नामदार सदाभाऊ खोत, आमदार उल्हास पाटील, नितीन बानुगडे पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नामदार पाटील यांनी युती सरकारनं आरक्षणाचा प्रश्न सोडवून मराठा समाजाला न्याय दिल्याचं सांगितलं. सरकार धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा म्हणून प्रयत्नशील असून खासदार शेट्टी यांनी यामध्ये काय योगदान दिलं असा प्रश्न नामदार पाटील यांनी उपस्थित केला.
पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बरोबर मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं? मराठा आरक्षणासाठी पायी मार्च काढला, पायाला फोड तुमच्या आले, मराठा आरक्षण ह्या सरकारने दिलं. धनगर आरक्षणासाठी तुम्ही काय केलं? कधी एक साधं चार ओळीचं पत्र काढलं का?
नामदार सदाभाऊ खोत यांनी नेहमीच्या शैलीत खासदार राजू शेट्टी यांच्यावर टीका केली.
हे बंद करा. बहुजन समाजाला फसवण्याचा दिवस आता गेलेले आहेत. अरे गेल्या निवडणुकीमध्ये कल्लाप्पाण्णा आवाड्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत असताना तुम्ही काय म्हणला? हिने साखर कारखाना खाल्ला, हिने सूतगिरण्या खाल्ल्या, हिने बँक खाल्ली, आणि आता त्यांना काय काशीसना आंघोळ घालून आणलं का तुम्ही?
यावेळी उमेदवार धैर्यशील माने, उल्हास पाटील, पाशा पटेल, जिल्हा परिषद सदस्या स्वाती सासने आदींची भाषणं झाली. याप्रसंगी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, उपतालुका प्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख सतीश मलमे, भाजपाचे नेते अनिल यादव, माजी खासदार निवेदिता माने, महिला आघाडीच्या मंगलताई चव्हाण यांच्यासह महायुतीमधील पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.